नमस्ते माहूरकर. नवरात्राचा पहिला दिवस माहूर गडावर भक्तांची गर्दी, ढोल ताशांचा गजर, देवीच्या जयघोषात वातावरण दुमदुमलेलं. या भाविकांच्या रांगेत भाजप नेत्या आणि माजी मंत्री पंकजा मुंडे कुटुंबासह दाखल झाल्या. रेणुका मातेसमोर नतमस्तक होत त्यांनी डोळ्यातून शेतकऱ्यांचं दुःख मांडलं. मुंडे म्हणाल्या, देवीसमोर आरक्षणासाठी काही मागणार नाही, कारण हा प्रश्न माणसांनी निर्माण केलेला आहे. पण अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. त्यांना धीर मिळावा, त्यांना मदत करण्याची ताकद सरकारला मिळावी, हीच माझी प्रार्थना आहे. राज्यभर पेटलेला आरक्षणाचा मुद्दा टाळूनही त्या स्पष्ट बोलल्या, बंजारा समाजाची मागणी रास्त आहे. मात्र भाषणं, आंदोलनं यावरून काही साध्य होणार नाही. निर्णय हा फक्त संविधानिक मार्गानेच होईल. म्हणजेच पंकजा मुंडेंनी देवीसमोर शेतकऱ्यांसाठी हात जोडले आणि समाजासाठी संविधानाचा मार्ग दाखवला. त्यांच्या या विधानामुळे सुरू असलेल्या आरक्षण चळवळीला आणि राजकारणाला आता वेगळं वळण मिळालं आहे.
माहूर की बात अब पूरे भारत तक।